तर आपण बघू शकता याच्यामध्ये काय आहे. तर हा ड्रोन आहे आणि इकडे एच डी कॅमेरा समोर दिलेला आहे एक, आणि याच्या खाली एक कॅमेरा आहे बघा, आणि हा सेन्सर आहे. बाजू बाहेर आहे तसंच. तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी शुभम गावाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी इकडे बघताय माझ्या हातामध्ये एक बॅग आहे, तर याच्यामध्ये एक गॅजेट आहे. तर माझं खूप दिवसापासून स्वप्न होतं की हे गॅजेट आपण हँडल करावं, ऑपरेट करावं. तर याच्यामध्ये काय आहे ते दाखवतो मी. So let start video. तर मंडळी इकडे प्रसाद आहे, मला जास्त त्याला जास्त माहिती आहे याच्याबद्दल, इलेक्ट्रॉनिक गॅजेटबद्दल, तर त्याला घेऊन आलोय. तर आता आपण ओपन करतोय. प्रथम तर याची प्राईस किती ते बघूया. हे बघा <laughs> एम आर पी. तर आपण ओपन करूया त्याला. तर सुटकेस खोलले आहे. तर आपण बघू शकता याच्यामध्ये काय आहे. तर हा ड्रोन आहे. खूप दिवसापासून स्वप्न होतं की आपण हा ड्रोन उडवावा एक दिवस. तर गॅजेट नवीन आहे, थोडा जुना आहे, पण दाखवतो तुम्हाला मी. तर इकडे रिमोट कंट्रोल आहे, तर आपण याच्यावरून सुद्धा कंट्रोल करू शकतो. आणि मोबाईल एक ॲप येतो, त्याचं नाव आहे वायफाय यू ए व्ही म्हणून ॲप आहे एक. तर आम्ही हा याला कनेक्ट केला आहे. इकडून स्टार्ट बटन स्टार्ट बटन आहे. इकडून स्टार्ट केलं की आपण याला एकदा उडवलं वरती ना की सगळं याच्यावर स्क्रीन दिसू शकते याच्यावर. त्यानंतर आपलं हे मेन गॅजेट आहे. खाली बस, खाली बस, मला ओपन करूया आता. तर त्याचे हे पंखे आहेत, अजून काय त्याची बॅटरी आहे. आणि इकडे सुटकेसमध्ये तर हे याचं <clears throat> हे जे पंखे आहेत ना, ह्याला प्रोटेक्शनसाठी हे साईड रिंग्स आहेत या. हा एक्स्ट्रा पंखा आहे, पंखे ते, आणि ही बॅटरीला चार्जिंग केबल. तर असं आहे. तर आपण हे साईडचे जे आहेत ना सपोर्टसाठी ते आपण कनेक्ट करून घेऊया. लावा जरा, डबल क्लोज घे.
बॅटरी, तर बॅटरी लावतोय. हे दोन एक्स्ट्रा आहेत. तर इकडे बघा, तर इकडे वरती बघू शकता, जवळ घे जरा. तर इकडे सेन्सर आहेत, इकडे काय, इकडे अशी सेन्सर आहे ते वरती, आणि ते पॉवर बटन आहे, ते ऑन केलं की हे गॅजेट चालू होणार. हे सेन्सर आहेत. आणि इकडे एच डी कॅमेरा समोर दिलेला आहे एक, आणि याच्या खाली एक कॅमेरा आहे बघा, आणि हा सेन्सर आहे. तर आपण आता ऑन करतोय. हे बघ, ऑन झालंय. आणि ह्या लाईट्स आहेत ना, ते आता ऑन झालेत. जवळ जवळ. तर इकडे मोबाईलला कनेक्ट केला आहे हा आता ॲप. प्रथमतः आपल्याला याच्यावर ना वायफाय कनेक्ट करून घ्यायचं आहे. हे बघा, वायफाय कनेक्ट केलं इथं या गॅजेटचं नाव येईल इथं बघा. तर आपल्याला कनेक्ट करून घ्यायचं आहे. झालं. तर मंडळी बघा इकडे कनेक्ट झाला आहे. तर हा बघा, हा समोरचा रस्ता आहे इकडं, हा पुढचा कॅमेरा आहे ना, तिकडून समोरचं दिसतंय. तर आपण याला आता टेक ऑफ घेऊया. चल <clears throat> चालू कर प्रसाद, बघूया. बाजू बाहेर आहे प्रसाद. खाली. काय करतो ते आहे?
मला समजत नाही.
तर मंडळी बटणं बघा, हा वरती, हा खाली, आणि असा फिरवला ना तर हा दाखवत प्रसाद, ही अशी बटणं आहेत ना, तर फक्त याची डिरेक्शन थोडी चेंज होते, इकडे अशी अशी असं होतंय. आणि हा पुढे मागे, हा बाजूला, हे ऑन ऑफचा आहे. तर ऑन करतो. चालू ठेव खाली.
ऑफ केला. लाईट भेटले ते.
हम्म.
有人。
A few moments later.
तर मंडळी, बऱ्यापैकी आम्ही शूट घेतले आमच्या वाडीतले, गावातले वगैरे, शेतीचे वगैरे. तर याचे जे व्हिडिओ आहेत ना ते लवकर आपल्या चॅनलला येतील. So stay connected on my channel. तर मंडळी, असं आहे की हा जो ड्रोन आहे ना, तर आमचा भाऊ प्रसाद, इकडे प्रसाद, तर हा प्रसादच्या मित्राचा ड्रोन आहे. तर म्हटलं काही आम्हाला शूट्स घ्यायचे होते म्हणून मागवला होता. तर मस्त एक्सपिरियन्स होता. कसं वाटलं असं तुला? भारी वाटलं.
भारी.
तर प्रसादला याची बऱ्यापैकी माहिती आहे, नॉलेज आहे, म्हणून बोललो की घेऊन ये. तर आम्ही घेतले शूट्स याचे. तर लवकरच मी ते अपलोड करेन. तर stay tune on my channel. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे चॅनल नवीन असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली बेल आयकॉन देखील दाबा, कारण मी असेच नवीन व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन येत असतो. सो पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.